पोलखोलमध्ये आपलं सर स्वागत आहे. मी नितेश उपाध्ये. बीड शहराला पाणी पुरवठा करणारा बिंदुसरा प्रकल्प आता जवळपास सत्त्याण्णव टक्के भरलेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. आपण पाहू शकतो, जवळपास सत्त्याण्णव टक्के हा प्रकल्प भरला आहे. या लगत असलेल्या करचोंडी, खटकळी, डोकेवाडा, सुलतानपूर हे साठवण तलाव भरल्यानंतर हा बिंदुसरा प्रकल्प आता भरलेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. त्यामुळे बीड शहराला पाणी पुरवठा करणारा हा बिंदुसरा प्रकल्प, महत्त्वपूर्ण प्रकल्प आता भरलेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. त्यामुळे बीडकरांची जे वीस ते पंचवीस दिवस पाणी नळाला येत नव्हतं, याची समस्या आता काही प्रमाणात कमी होईल का, असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. आता बिंदुसरा प्रकल्प हा जवळपास सत्त्याण्णव टक्के भरलेला आहे. त्यामुळे बीडकरांचा पाणी प्रश्न मार्गी लागल्याचा या निमित्ताने आपल्याला पाहावयास मिळत आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह मी नितेश उपाध्ये, बीड.